आजच्या आधुनिक युगामध्ये मोबाईल अत्यंत महत्त्वाचा घटक मानला जातो. मोबाईलशिवाय माणूस एक क्षण देखील राहू शकत नाही. मात्र या मोबाईलचे जेवढे चांगले परिणाम आहे तेवढे दुष्परिणामही देखील पाहायला मिळत आहे. मोबाईलमुळे अनेक घटना देखील घडलेल्या आपण पाहत आहोत. यातच पिंपरी चिंचवड परिसरात एक धक्कादायक घटना समोर आली आहे. पतीने मोबाईल न दिल्याच्या कारणावरून संतापलेल्या पत्नीने गळफास घेऊन आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे आणि या घटनेमुळे एकच खळबळ उडालेली दिसून येत आहे. हे संपूर्ण प्रकरण काय आहे हे जाणून घेण्याआधी RA marathi news चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. शिवानी गोपाल शर्मा वय 20 असं आत्महत्या केलेल्या विवाहितेचं नाव आहे. पिंपरी चिंचवड परिसरातील वाकड संकुलनात ही घटना बुधवारी घडलेली आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती अशी आहे की शिवानी ही काही गेल्या दिवसांपासून आपला पती गोपाल शर्मा याच्याकडे मोबाईलसाठी हट्ट करत होती. शिवानी याचा पती गोपाल एका खाजगी कंपनीमध्ये कामाला होता. कमी पगारामुळे पैशाची चणचण जाणवत होती. आपल्या पत्नीला मोबाईल हवा आहे यासाठी तो पैशाची जुळवाजुळव देखील करत होता. मात्र तरी देखील मोबाईल घेणे शक्य झाले नाही. दिवसभर शिवानी घरी एकटीच असल्याने तिला मोबाईल हवा होता. मात्र पतीकडून मोबाईल न दिल्यामुळे पतीने कामाला गेल्यानंतर राहत्या घरातच गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना समोर आली आहे. संध्याकाळी पती कामावरून घरी आल्यानंतर हा सर्व प्रकार समोर आला. पतीकडून मोबाईल न मिळाल्याने पत्नीने आत्महत्या केल्याची पोलीस तपासात उघड झालेलं आहे. या प्रकरणाचा अधिक तपास वाकड पोलिसांकडून केला जात आहे.